नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खास करून महाराष्ट्रात येणाऱ्या थंडीच्या लाटेबद्दल आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार थंडी आणखीन वाढणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये तर थंडीचा प्रचंड तडाखा अलर्ट जारी झाला आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातून असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार डिसेंबरमध्ये महाराष्ट्राच्या तापमानात खूप घट होणे असल्याची शक्यता वर्तवली आहे. कडाक्याची थंडी जाणवू लागली आहे. महाराष्ट्रात जास्त करून रात्रीचे थंडीचे प्रमाण खूप वाढत असल्याचे दिसून येत आहे. नागपूर आणि विदर्भ क्षेत्रात तर तापमान आधीच दहा ते बारा डिग्री सेल्सिअसच्या आसपास आहे आणि आता काही भागामध्ये दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा खाली देखील गेले आहे. म्हणजे हे थंड वारे आणि तापमानात घट ही मुख्य उत्तर भारतातून येणाऱ्या थंड हवा वादळांमुळे आहे, ज्यामुळे रात्रीचे तापमान खूप घसरत आहे आणि दिवसातही गारठा वाढला आहे. हवामान खात्याने सांगितले की पुढच्या काही दिवसात थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. तर आता पाहून घेऊया आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये थंडीचा अलर्ट आहे. आता महत्त्वाची बातमी, थंडीची लाट कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आणि जास्त थंडी कोणत्या जिल्ह्यात आहे व अलर्ट कोणकोणत्या जिल्ह्यांना दिलेला आहे ते पहा. नागपूर, तापमान आतापर्यंत दहा डिग्रीपेक्षा जास्त खाली गेलेला आहे. थंड आणि तीव्र तापमान या ठिकाणी झालं आहे. गोंदिया आणि वर्धा विदर्भातील भागांमध्येही कडाक्याची थंडी जाणवत आहे. धुळे, निफाड, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी आणखी थंडीची लाट जाणवली आहे आणि येलो अलर्ट देखील आहे. मालेगाव, नाशिक तापमानात घट आणि गारठा आहे. जळगाव, संभाजीनगर या भागातही थंडी जास्त वाढत असल्याचे दिसून येत आहे. कोल्ड वेव्ह अलर्ट जिल्हे जळगाव, पुणे, सोलापूर, नाशिक, जालना आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये अलर्ट दिलेला आहे. मित्रांनो, थंडीमध्ये तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे हे बघा. सकाळ संध्याकाळ उबदार कपडे वापरा. वृद्ध, लहान मुले आणि आजारी लोकांना विशेषतः काळजी घ्या. धुक्यात वाहन चालवताना सावधगिरी घ्या. पाळीव प्राणी आणि शेती पिकांचे संरक्षण करा. या सगळ्या सल्ल्यांचा हवामान खात्याने नागरिकांना आग्रह केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दिसतंय की डिसेंबर महाराष्ट्रात ही थंडीची लाट अधिक वाढणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये तर कोल्ड वेव्ह अलर्टही लागू झाला आहे.
तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या विविध बातम्यांसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.